मुंबई इथं पार पडलेल्या बैठकीत राष्ट्रवादीच्या वतीनं सोलापूर शहर मध्य मतदारसंघावर दावा करण्यात आला.
लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षाकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबई येथील महिला विकास मंडळ हॉल, जगन्नाथ भोसले मार्ग, नरिमन पॉईंट इथं अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्यातील प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी नूतन खासदार सुनील तटकरे यांचा सत्कार केला. तसंच सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातला अहवाल सादर केला. यावेळी सोलापूर शहर मध्यची जागा ही अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षानं लढवावी अशी आग्रही मागणी करण्यात आली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना निश्चित यश मिळेल यासाठी महायुतीच्या प्रमुख नेत्यांची तसंच घटक पक्ष असणाऱ्या नेत्यांशी आग्रही मागणी करावी अशी मागणी देखील किसन जाधव यांनी प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्याकडे केली.